बाई अर्चनाला गवर आवडत नाही. आता तिला डोळे लागले, पण मग करावं काय तिला खायला? ती आली का तिला विचारते, तिला भेंडी खावं वाटते का काय खावं वाटतं नेमकं?
मम्मी काय करताय?
काय ग बाई, ये ना इकडं, गवर कुडते.
गवर करताय?
हा, तुला नाही आवडत?
शी बाई ग, त्याच्याने मला खाज येते अंगाला.
बरं बैस खाली. तुला काय खावं वाटतं मला सांग.
अं, तुम्ही काय भाजी करता मला आता?
तू जे सांगशील ते लगे.
अच्छा हा, अं, पनीर टिक्का.
हळू बसत जाय. काय करत सांग. पनीर टिक्का.
मला ना पिझ्झा पण खाऊशी झाला होता.
बाई तो खाणं असं आहे ना आता शिटीतलं. आता इथं कुठं आणू मी पिझ्झा तुला?
आई
हा आता काय दिसलं हिला? हा
त्या झाडाला बघा ना किती कैऱ्या लटकले.
तो ते म्हातारा तर लई बेकार आहे त्या आंब्यावाला.
बाई ग, हे नको खाऊ ते नको खाऊ, आता मला खाऊशी झालं त्याला मी काय, मला थोडं खायचं, आपल्या बेबीला खायचंय ना.
अगं हा आपल्या बेबीलाच खायचंय, पण बेबीला कळत नाही का तो म्हातारा कसा आहे.
आता बेबीला काय माहिती.
बरं हा
आई मला कैरी खायची, मला बाकी काय नाही खायचं, मला कैरीच खायची.
खायचीच का?
हो मग तुम्ही माझं एवढं नाही करू शकत का?
अरे आता काय करू? नाही आणते मी, जर नाही खाल्लं ना त्याचं कान फुटायचं आपल्या बाळाचा.
असं काय असतं का?
हा
मग चला ना, मला ना असं झालं मी कधी खाईन.
असं बरं एक काम कर, काय रे लोणचं घालून आणू का आंबाच आणू?
हा नाही, मला तिथे येऊन मला त्या झाडाची ना तोडलेली खायची.
अगं तू कुठे येती, लोकांच्या नजरे चांगलं नाही.
आम्हाला यायचंय ना. असं काय करता, मला यायचंय.
अगं ते म्हातारा लय खडूस आहे, देईन म्हणून वाटत नाही मला.
तुम्ही मला सारखे नाराज करता बाई.
बरं चाल, तुला खायचीच ना?
हा
चाल, मी आज त्या संग भांडणं करीन पण आंबाच आणि चाल.
लव you mummy.
हा चल मग, तुझ्याशिवाय कोण आहे बाई आम्हाला, तूच आहे लाडकी सून.
हा मी चप्पल घालू का?
हा चप्पल घाल. असं वाचवाच नाही करायचं, हळू उठायचं, हळू चालायचं. ते गेले ते दिवस पहिले.
कसले?
पहिले होती ना तू अशी हुंदाड्यावानी कशी पण चालायची.
अच्छा
हा ते दिवस सोडून आता.
मला ना असं वाटतंय मी ना आता ड्रेस घाललेलं
अगं बाई आता हे राहिलं का आता एवढंच?
म्हणजे.
अगं खेड्यात आहे आपण, ड्रेस नाही घाला इथं.
अहो आपल्या बेबीला आवडतं, म्हणजे मला हे साडीमध्ये कम्फर्टेबल नाही वाटत, नाही तर पोटाला टोचतं ना ते.
अगं आम्हाला पण बेबी होते पण असे नव्हते.
आता आमचं बेबी कसं आहे,
चाल चाल, ते आंबा तर पाहू दे एकदा मला.
मॉडेल बेबी ना, असं काय करता बरं.
ए मॉडेल बेबी ये बाहेर एकदाचा.
अजून त्याला सहा महिने लगेच कसं येईन.
चाल तू. हा बरोबर बाई, तू ऐकूनच घे नाही मला. कशी लाडाची सुने मा पोरग इथं नाही म्हणून तू मला ना आता गांजून घे.
मला ना त्यांनी सांगितलं, मला अक्षयच बोलले, ते म्हणे मम्मी आहे ना, मम्मी तुझी सगळी काळजी घेईन.
काय म्हणे? हा घे ना घे.
तुम्ही तुमच्या मुलाचं नाव बी काय भारी ठेवलं, अक्षय.
हा मग तो होताच तसा ना अक्षयवानी.
हो ना,
हम्म तो अक्षय होता म्हणून तो अक्षर आणली त्यांनी घरात.
अक्षरा कोण अक्षरा म्हणजे त्यांच्या काय?
हा तू, अगं तू तुला म्हटले मी.
अच्छा पण माझं नाव तर अर्चना आहे ना.
हा हा मग अक्षय काय अर्चना काय?
नाही का?
हम्म.
तुला गोदाडा कळाना आणि मला गोदाडा कळाना.
आता मी इथे कसं येऊ? उडी मारून येऊ?
नको उडी नको मारू, अशी इकडून ये, इकडून.
अच्छा
हा अशी दमा दमाने ये.
अच्छा मम्मी, तुम्ही आता माझी एवढी काळजी घेताय, असंच तुम्ही राहाल ना?
काय कोंबड. हं. एकदा बेबी बाहेर येऊ दे, मग सांगते तुला मा कसं राहत.
म्हणजे
काय नाही चाल
म्हणजे फक्त बेबी पुरतच?
बाई, हे सहा महिने कधी जातील तर जाऊ ग बाई, लई लई वैताग झाला मला यो.
मम्मी मँगो बघा ना, आई शपथ.
हा आता मँगो कुठून आणायचा
अहो मँगो मँगो, अहो आंबे आंबे.
म्हणजे काय? चाल ग बाई, मला काहीच कळणार तुझी भाषा. आता आंब्याला मँगो कुठून म्हण.
ओरडू नका ना, आपल्या बेबीला त्रास होईल. आपल्या बेबीला त्रास होईल. किती भारी ना आपली आजी.
नवलपरी हिलाच बेबी झाला. हा. बाबा
हा
हे आंबा तुमचेच आहे ना?
हो हो.
मग एक काम करा ना, बैस बाई बैस हळू.
काम करू कोणाचं?
हा आमचं.
नाही बाबा, मला सवड नाही.
हा
मी याच्यावर बसू का?
हा बैस बैस.
हा बस.
अहो बाबा काय झालं माहिती का?
हं
हो आम्हाला ना हे माय मै सुने तिला डोळे लागले हो आंब्याचे, आंब्याचे डोळे लागले.
हं हा हा हं? मग म्हणजे
मँगो मँगो.
मँगो नको म्हणू ना, काय कळण त्या म्हाताऱ्याला.
म्हणजे
बाबा तिला आंबा खावा वाटला.
हा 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 पण आता आपल्याकडे आंबे नाही राहिले बाबा.
हा
मग हे काय
ते अब हे आ, हे
काय म्हातारा,
हे ना हे विकलेले आहेत.
विकलेले?
हं.
आम्ही विकतच घेऊ ना.
एकदा व्यवहार झाला झाला.
पाचशे रुपये घ्या का आंब्याचे.
एक आंब्याची?
हा मग तुझ्यासाठी बेबीसाठी आपल्या.
अच्छा बेबीसाठी.
हा
अच्छा
हा
पाचशे रुपये घ्या बाबा एका आंब्याचे.
का बरं बेंबी मोठी झाली का? मग तुम्ही म- मग काय
बेबी.
पांडुरंगा
बेंबीसाठी म्हणते?
ओ are you mad?
हा
Mamma काय बोलताय?
बाबा बेबी नाही, बेबी तिच्या पोटात.
हं. हं. बेबी बेबी हा बेबी होती आमच्याकडे बी, पण ते ते- ते दुसऱ्या नातीने तिचे दोन तुकडे केले.
हा ला मग हो बाबा
तुकडे केले?
हा
ते डॉलचं बोलत असेल मग.
नाही नाही, अं, बेबी म्हणजे ती आमच्या नातीला खेळायला असते ती ना.
मग हा तीच तीच बाहुली.
डॉल बोलते मी तुम्हाला.
हा हा
हा डोल नाही कळायचं बाई, तुझी सिटीतली भाषा तू राहून दे.
मला मँगो खायचा आहे.
हा हा हात आहे ना, पुन्हा हात वर केल्यावर
बेबी नाही हात आहे ना तिचा. हा पडा ना आपला बेबी, राहू दे.
ओ द्या ना, असं काय करता?
नाही बाबा, आमच्याकडे शिल्लक राहिले नाही.
ओ बाबा किती आंबे द्या एखादा आंबा.
नाही नाही द्या- देणार नाही
हा
असं काय करता? मला मी दोन जीवांशी बाई, तुम्ही असं कसं करता?
बाबा
बाबा. तू ती- तीन जीवाशिवाय मला काय त्याच्याशी गरज नाही.
हा बाबा तुम्हाला काही नातू पंतू झाले का नाही?
हा? भरपूर आहे.
आणि मग मग डोळे कळा ना तुम्हाला?
आमच्या घरामध्ये फर्स्ट बेबी ना.
अरे हो, अं, म्हणजे काय
मलाच कळा ना तर तुम्हाला कुठं सांगू, तिला विचारा.
अं, फास म्हणजे काय?
खास नाही हो, पहिलंच बेबी ना, म्हणजे पहिलंच बाळ आहे ना आमच्या घरामध्ये, हो की नाही?
हा
हा म्हणजे आमचं तर अक्षय झाल्यापासून आमच्या घरात लहान पोरच नव्हते.
असं का?
हा एवढी गंमत आली आता आमचा बेबी येऊ राहिला ना.
बरं का बेबी तुमच्या घरी येणार आहे ना?
हा हा
हा मग त्याच्याशी मला काय कर्तव्य?
मग काय करायचं म्हणजे आंबा द्या ना आम्हाला एक.
अरे बाबा ते विकलेले आहेत मी.
अहो पण बाबा तुम्ही जर रस्त्याने चालले तर आमचं बेबी तुम्हाला बाबा म्हणन.
आओ
मग
हा ते तुम्हाला नाही का काय जाण
कुठे ती
आता येत आहे
अजून आतच आहे ती केव्हा हाक मारणार आहे मला? तोवर मी मरलय बी.
मामा हे अक्षयला ओळखत नाही का?
तुम्ही अक्षय नाही ओळखी?
हो अक्षयला चांगलं ओळखतो.
हा
मग अक्षयची बायको आहे मी.
खरं?
आणि हा अक्षयचा बेबी.
हो.
अरे बाबा
आई मला टोचतंय.
हा सॉरी सॉरी सॉरी.
मी मी काय म्हणतो, अक्षय जवळजवळ दोन वर्षापासून पुण्याला आहे
हा
हा
हा मग
आणि मग हे पुणे कोणी ठाणं केलं याचं?
येतो ना आमचा अक्षय.
मी एक एक वर्ष तिकडं होते ना मी.
नाही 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 दोन वर्ष.
आई हे माणूस काय बोलते, याला अक्कल आहे का काय बोलते?
नाही म्हाताऱ्या चादड्या मेल्या काय म्हणतो का माझ्या सुनाला?
हा ए मी
तुला एक आंबा द्या म्हणलं तर
हा ना, आंबा द्यायचं सोडून म्हाताडा फुटक्या डोळ्याचं काय बी बोलते.
तिच्या आईच्या गावात पाय घाले दोघींना दोन हाणू.
चिटीत निघले एवढे चौदा शिवाय. काय
ये
पागल आहे का हे?
हे पाहिलं का ठाक्या टाकू का काय?
ते माझंच आहे. ये लाकूड.
आपण माईल माय सून दोन जीवाची बाबा तुम्हाला लाज वाटते काही?
मग ती तीन जीवाशी राही ना, मला काय घे नाही तिचे.
एक आंबा ए पाडू का आपण? चल काय करतं ते म्हातारा पाहू.
ए ए ए नाही नाही
एकाच पाडायचा. घे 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 घे. काय करायचं आता?
आता कंप्लेंट तुमच्यावर कंप्लेंट करणार.
काय पैसे घे दोन रुपये. चल दोन रुपये.
किती? मग पाचशे देत होती आणि मग दे पाचशे दे.
हा मग आता एवढी एनर्जी वाया घातली आम्ही.
हं?
एकच नंबर आहे.
पान फिटलं पान फिटलं आम काय
काय बापाची पेंट आहे का तुमच्या? हा
अ बाबा हा घाल डोक्यात माय माय घाल. हा नाही नाही माय घाल घाल माय डोक्यात.
नाही नाही तुझ्या नाही तुझ्या नको नको, तुझ्या नाही जाणार.
घे तुझा आंबा, घे तुझा आंबा, खाय खाय खाय, पचणारच नाही तो आम्हाला. चला मम्मी.
माझा आंबा फुकट खाला ना आणि तोही अर्धा. आता तुला एक मुलगा होईल, मुलगा मुलगा चांगला होईल पण त्याचं लग्नच होणार नाही.